नमस्कार, मी सुरेखा महादसवाड कुल क्रमांक 2मधून बोलत आहे आणि आपल्या ह्या निपुण भारत ह्या प्रशिक्षणाचं खूप छान नियोजन लावलेले आहे. सर्व मान्यवरांनी, सर्व साहेबांनी, BO साहेब स्वतः याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष देऊन सर्व नियोजन आणि आपलं प्रशिक्षण पाहत आहेत दिवसभर थांबून आणि त्या सोबत सगळी टीमसुद्धा खूप छान आहे. आणि आमच्या आपल्या कुलमधील प्रतिभा मसारे मॅडम, आपले मारुती कदम सर आणि आनंद जाधव सर हे खूप छान शिकवत आहेत. आम्हाला इथं आल्यानंतर आमच्या खूप प्रश्नांचा उलगडा इथं झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला सुरुवातीला असं सांगलेले आहे की शिक्षक हा माणूस म्हणून आपण स्वतःला कसं समजून घ्यायचं आणि हे आपल्याला शिक्षक हा मनुष्य म्हणून समजून घेताना मनुष्याला प्रेम, भावना, आपुलकी, आदर, प्रतिष्ठा हे सर्वच काही हवं असते. त्याच्यामध्ये आत्मविश्वाससुद्धा हवा असतो. तर एवढं काही असेल तर आपण आपल्या मुलांनासुद्धा खूप छान प्रकारे शिकवू शकतो. आम्हाला इथं आल्यावर वाटलं की आपल्या मुलांना आता काय शिकवायचं, इथून घेऊन जाऊन काय करायचं. तर इथं आल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की आपल्याला काही शिकवायचं नाही, तर मूल हा स्वतः शिकत असतो, त्याला फक्त प्रेरित करायचे आहे. प्रत्येक मूल हे जन्मापासून जिज्ञासू वृत्ती असते त्याच्यामध्ये आणि ती जिज्ञासू वृत्ती त्याची जागृत करून आपल्याला त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, त्याच्या प्रत्येक प्रश्नाचा आपल्याला आदर करायचा आहे, असं इथे सांगण्यात आलेलं आहे. अशा अनेक प्रश्नांचा इथं उलगडा झालेला आहे. Thank you.